शिंदे गटाच्या चार भ्रष्ट नेत्यांची एसआयटी चौकशी करा, संजय राऊतांनी थेट नाव घेत देवेंद्र फडणवीसांकडे केली मोठी मागणी. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या बेडरूममधील पैशांनी भरलेली एक बॅग हा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर समोर आणला होता आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संजय शिरसाट यांनी तो व्हिडिओ मॉर्फ केलेला असल्याचं म्हटलंय. तसेच संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा देखील संजय शिरसाट यांनी दिलाय. आणि यानंतर संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटाच्या चार नेत्यांची नावं घेत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे मोठी मागणी केली आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की व्हिडिओ मॉर्फ केला की काय केलं हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल. तो व्हिडिओ काय आम्ही काढलेला आहे का, ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे. त्यावर आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री यांना आवाहन करेन, शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहे संजय राठोड यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप भाजपचे नेते परिणय फुके यांनीच केला आहे. संदीपान भुमरे यांनी 150 कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नावावर केली. मला पण त्यांचे ड्रायव्हर व्हायला आवडेल असंही अनेक लोक मला सांगत आहेत. संजय शिरसाट, उदय सामंत अशा मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आले त्यांची एकत्रित एसआयटी स्थापन केली पाहिजे, एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची केली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे.
त्याच्यावरती विधानसभेत त्यांनी उद्या वक्तव्य करू द्या. व्हिडिओ मॉर्फ केलाय की काय केलंय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना. हे फॉरेन्सिक लॅब ठरवतं. फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते. आणि तो व्हिडिओ का आम्ही काढलाय, ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे. बघा, त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेन. शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनीच केलेला आहे, भाजपचे मंत्री, भाजपचे नेते. त्यानंतर संदीपान भुमरे 150 कोटी काय 150 एकर जमीन, 150 कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव, मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला हवं अशा अनेक लोक मला सांगतायत, आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरिबी हटवण्यासाठी. त्यानंतर कालचे महाशय, अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित SIT नेमली पाहिजे, एकत्रित क्लस्टर पद्धतीने, जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना, हा तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे. एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची, फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची. सध्या मी नावं दिली आहेत, 5 मंत्री आहेत including Uday Samant.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.